रामकृष्ण हरी म्हणजे आज तर स्वॅग तर वेगळाच होता. आज डायरेक्ट JCB material न्यायला आलं होतं आपलं ड्रीप आणि ते. आणि ते काय झालं, मम्मीने आमच्या का माझ्या पॅन्टच्या खिशातले पैसे धुवून काढले आणि आता पा कशी कणसावर वाळू घालते. आता पर्याय नव्हता, पैसे तर वाळलेच पाहिजे. आणि मला तर जायचं होतं गावात. गावात गावात गेल्यानंतर थोडासा टाइमपास केला आणि आज दुकान बंद असल्यामुळे म्हणलं चला आज आपल्या शेतातील ड्रीप हातरून देऊ. आणि शेतात ड्रीप हातरायचं म्हणजे काय नको नको काम झालं. दिवसभर ऊन असलं आणि म्हणलं आता ड्रीप हातरायचं म्हणजे केवढं मोठा खेळ आहे. पण चला म्हणले, वडील बी म्हणले आज तुला दुकानावर काम नाही, ते आपण इथं काम करीत बसू. आणि असा ऊन लागत होतं आणि तेवढ्यात म्हणलं आता एवढं ड्रीप हातरायचं म्हणजे काय नको नको होणार आहे. वडील काय काम करतो आणि मी काय काम करतो. तूर तर काय एवढी आमची साधली नव्हती, कारण की त्याच्यात उडीद होता, त्या उडदाने आमच्या तुरीला मार बसला. आणि घेतला हातरून ड्रीप. ड्रीप हातरीता हातरीता आमची पार दुपार बी होऊन गेली, पण ड्रीप तर काय व्हायना. ते पाहू शकता आम्ही ड्रीप बाहेर काढून घेतला. अगोदर एक तर पॅक होतं या गिन्नी गवताच्या ह्याच्यामध्ये. आणि चालता चालता बघितलं तर काय झालं, तर आपल्या तुरीचे शेंडे जे खुडले होते त्या खुडलेल्या शेंड्यावर काळ्या प्रकारची एक बुरशी तयार झाली होती. आणि अशा बुरशीला तुम्ही काय करायचं मित्रांनो, एक कीटकनाशक आणि चांगल्या प्रतीचं एक बुरशीनाशक घेत जा, यावर तुमच्या चांगल्या प्रकारे सुधारणा होईल. आणि कट आपल्या शेतात एक पेरू झाड होतं, चला म्हणलं आता खाऊ पेरू. आणि हा आनंद घ्यायचा असेल ना तुम्हाला तर शेतकरी व्हावं लागेल मित्रांनो. असं काही कोणाला बी आनंद नाही भेटत. आणि गावाकडे राहिलं तर असा आनंद आहे, तुम्हाला शहरात असा आनंद भेटणार नाही. कसं आहे, मस्त झाडा वगैरे बसून आपलं झोपून पेरू खायचे. जेव्हा पेरू पाहिजे तेव्हा पेरू घेता येतो, खाता येतो. असं नाही की विकत घेऊन खायचं. आणि ड्रीप वगैरे अंथरून झालं तर सगळं, तर मला चेक करू तर बघू शकता आमच्या ड्रीपला कशी पाण्याची स्पीड आहे. खेळत खेळत आम्ही थोडासा ड्रीपचं पाईप चेक केले आणि कॉक वगैरे फिट करून पुढील कामासाठी चला म्हणलं जाऊ. तर आता आपल्याला एक नादच असतो, शेतकऱ्याचा मुलगा म्हणल्यावर ड्रीप चेक करण्यासाठी काम थोडं असतं, पण आपलं फक्त ड्रीपचे कॉक चालू करायचं आणि शेतात पा किती स्पीड आहे ते बघायचं. आणि वडिलाला म्हणलं झालं का बा सगळं काम, ते म्हणले झालं झालं, काय अडचण नाही. त्यांना तर दिवसभर म्हणलं होतं मी आज लय कटाळलोय, पण ते म्हणले काय नाही, थोडं काम केलं आणि काय होत नसतं. पण काय दिवसभर भेस पाडला पार काम करू करू. आणि ड्रीप हातरून वगैरे झालं, हातरल्यावर चेक करून पाणी वगैरे ड्रीप ड्रीपच्या ठिकाणी पडते का बघितलं, खोडात पाईप टाकला. आणि वडील म्हणले आता काय करायचं, मोटर चालू झाली, आता थोड्या वेळ भिजत राहू द्या आणि नंतर उद्याच्याला वगैरे आपण त्याला खत वगैरे सोडू. ठीक आहे म्हणलं, मला काय अडचण नाही. आणि तिथून जाऊन आम्हाला थोडंसं काम होतं घरी, त्याच्यामुळे हे पाईपाचं काम आम्ही थोडं थोडं हातरून रद्द करत होतो. आणि धन्यवाद मित्रांनो.